श्री गुरुचरित्र अध्याय बावन्न. श्री सिद्धमुनी आपल्या शिष्य नामधारकासमोर बसले होते. शिष्य विनम्रपणे म्हणाला, गुरुदेव, तुम्ही श्री नृसिंह सरस्वतींचे अद्भुत चरित्र मला सांगितले. त्यांचे अनेक चमत्कार मी ऐकले, परंतु त्यांचे शेवटचे प्रयाण कसे झाले, त्यांनी काय उपदेश केला, हे कृपया सविस्तर सांगावे. त्यावर सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, तू जिज्ञासू आहेस आणि गुरूंच्या प्रेमाने भारावलेला आहेस, म्हणून मी तुला श्रीगुरूंच्या अंतिम दिवसांची पवित्र कहाणी सांगतो. हे अध्याय अत्यंत पुण्यदायक आहे. जो ऐकेल तो भवबंधनात अडकत नाही. श्रीगुरूंची शैल्यगमनाची तयारी. श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांशी गुप्तपणे सांगितले, माझे इहलोकी कार्य पूर्ण झाले आहे. आता मी शैल्यगमन करणार आहे. ही माझी शेवटची यात्रा असेल. गुरूंच्या तोंडून ही गोष्ट ऐकताच शिष्य, ग्रामस्थ, संत, ब्राह्मण सर्वजण स्तब्ध झाले. कोणीही त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नव्हते. लोक म्हणू लागले, नाथ, आम्हाला सोडून जाऊ नका, आम्ही तुमच्याशिवाय अधुरे आहोत. पण गुरूंनी शांतपणे उत्तर दिले, प्रत्येक अवतारास एक कार्य असते. माझे कार्य पूर्ण झाले. तुम्ही आता गुरुचरित्राचे श्रवण करा, सेवा करा आणि भक्तिभावाने राहा. भक्तांची व्याकुळता आणि प्रेम. गावातील प्रत्येक घरातून नरनारी, वृद्ध, बालक सगळे गुरूंच्या दर्शनासाठी धावत आले. कोण रडत होते, कोण विनवणी करत होते, तर कोणी त्यांच्या चरणांशी लोटांगण घालत होते. नाथ, आम्ही पामर आहोत, आम्हाला या भवसागरात एकटे सोडू नका. तुमचे दर्शन म्हणजेच आमचे जीवन आहे. आम्ही कोणाकडे पाहू? श्रीगुरूंनी सर्वांची समजूत घातली. त्यांनी हात उचलून सर्वांना आशीर्वाद दिला. श्रीगुरूंचे वचन व आशीर्वाद. श्रीगुरूंनी भक्तांशी बोलताना एक अजरामर वचन दिले. त्यांनी स्पष्ट सांगितले, जो माझे चरित्र भक्तिपूर्वक वाचेल, ऐकेल, तो पापमुक्त होईल. चारही पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष त्याला सहज मिळतील. त्याला यमाचे भय राहणार नाही. त्याचे कुलही पवित्र होईल. तो मरणानंतर ब्रह्मलोकात जाईल. हे ऐकून सर्व भक्त आनंद आणि शोक या दोन्ही भावना घेऊन नतमस्तक झाले. श्रीगुरूंनी तटावर येऊन गंगेस्नान केले. त्यांनी सर्व शिष्यांना एकत्र बोलावले. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. त्या दिवशी त्यांच्या मुखावर वैराग्य, समाधान आणि दिव्यता यांचे मिश्र दर्शन होते. गंगेत स्नान करताच अचानक श्रीगुरू त्या जलराशीत अदृश्य झाले. कोणी त्यांना शोधले, कोणी तटावर डोळे लावून बसले, पण गुरु काही परत आले नाही. लोकांमध्ये खळबळ माजली. एकाएकी सर्व वातावरण शांत, निरुत्तर झाले. नीरव शांतता पसरली.
तेव्हाच एक नावाडी धावत आला. त्याने लोकांना सांगितले, मी श्री गुरूंना पूर्वतीरावर जाताना पाहिले. ते एक संन्यासी वेशात होते. त्यांच्या डोक्यावर सोन्याच्या पादुका होत्या. त्यांच्या शरीरावर तेजस रूप फाकत होते. त्यांनी मला सांगितले की मी गाणगाभनी तप करीत आहे. भक्तांनी भक्ती ठेवावी. हे ऐकून सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. सर्वांनी त्या नावाड्याला नमन केले. इतक्यात गंगेतून काही फुले वाहत आली. त्या फुलांवर विलक्षण सुगंध होता. कोणीतरी म्हणाले, ही गुरूंची प्रसादी आहे. सर्वांनी ती फुले उचलली आणि हृदयाशी लावली. ही प्रसादी म्हणजेच गुरूंचे अंतिम आशीर्वाद होते, अशी श्रद्धा सर्व भक्तांच्या मनात झाली. श्री गुरूंच्या या अदृश्यतेनंतर सर्व गाव भक्तिमय झाला. सर्वांनी गुरूंची आठवण ठेवून त्यांचे चरित्र ऐकणे, वाचणे, सांगणे सुरू केले आणि गुरूंच्या पवित्र स्मृती त्यांच्या मनात अखंड जागृत राहिली. पुढील भागात शिष्यांच्या शोकदुःखाची भावना, गुरुप्रसाद फुलांचा अर्थ, गुरूंच्या तपोभूमीची माहिती आणि पुढील दिव्य संकेत यावर विस्ताराने चर्चा.